नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण कपडे शिवण्यासाठी शिलाई मशीनचा वापर न करता फक्त एका गाळणीच्या मदतीने कपडे कसे शिवायचे हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर रोजच्या कामी येणाऱ्या काही महत्त्वाच्या useful tips and tricks देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. या ठिकाणी आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे रिमोटसाठी. आता बघू शकतात आपण ज्यावेळेस रिमोटचे जे सेल असतात ते चेंज करायला जेव्हा जातो त्यावेळेस ते निघत नाहीत किंवा पॅक झालेले असतात आणि अशा वेळेस आपले नखं देखील तुटतात आणि हातांना त्रास देखील होतो. परंतु अगदी ही छोटीशी ट्रिक तुमच्या नक्की कामी येऊ शकते. त्यासाठी आपण बघू शकता एक ट्रिक वापरून हे सेल जे आहे ते या ठिकाणी काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे जी काटेपिन असते. आता काटेपिन तर सर्वांच्याच घरी असते आणि ही अगदी छोटीशी ट्रिम ट्रिक जी आहे ती तुमच्या नक्की कामी येऊ शकते. बघू शकतात आपल्याला या काटेपिनच्याच मदतीने हे सेल या ठिकाणी काढायचे आहे. बघू शकतात आता आपण डायरेक्टली ज्यावेळेस हे सेल काढायला जातो त्यावेळेस आपल्या नखांना देखील दुखतं आणि नखं जर वाढलेले असेल तर ते देखील तुटतात, परंतु असं होऊ नये त्यासाठी आपण ही ट्रिक वापरायची आहे. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात. त्यानंतर आपण इझी हे सेल टाकू देखील शकतो. अशा प्रकारे तुम्ही जर छोट्या छोट्या गो गोष्टी रोजच्या कामामध्ये जर वापरल्या तर नक्कीच तुमची या ठिकाणी वेळेची बचत देखील होऊ शकते आणि तुमचं जे अवघड काम आहे ते सुद्धा या ठिकाणी सोपं होऊ शकतं. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे अशा बटनसाठी जे पॅन्टचे बटन असतात, कधी लहान मुलांना काय होतं की ज्या पॅन्ट आपण नवीन खरेदी करतो परंतु त्या कधी जास्त होतात, म्हणजे अशा वेळेस आपण मोठ्या माणसांचं तर ठीक आहे, आपण बेल्ट वगैरे लावून त्या जीन्स वगैरे जर मोठ्या जर झाल्या तर आपण त्याला बेल्टच्या मदतीने आपल्या साईजचं करू शकतो. परंतु ज्या काही लहान मुलांच्या ज्या पॅन्ट्स असतात त्यांना आपण बेल्ट वगैरे तर खरेदी खरेदी करू शकत नाही. तर अशा वेळेस या नवीन ज्या पॅन्टी असतात त्या आपण फेकून देतो, वापरत नाहीत. परंतु तसं बिलकुल करायचं नाही आहे. जर तुमची जर लहान मुलांच्या किंवा मोठ्यांचा जरी तुम्ही यूज केला तरीही चालेल. जर मोठी झालेली असेल तर बघू शकतात आपण तिला न शिवता किंवा न कट करता या ठिकाणी अगदी फिक्स कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जो बेल्ट अडकवण्याची जी दु पहिले स्टार्टिंगला जी हुक दिलेली असते त्यामध्ये आपल्याला हे बटन अडकून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे बटन असं लावायचं आहे. आणि बघू शकतात काढायला देखील सोपं असतं आणि या ठिकाणी जो दु जो भाग दुमडून जातो तितका भाग आपला कमी होतो. म्हणजे ही जी पॅन्ट जी ढिल्ली होत असते म्हणजे लहान मुलांच्या कमरेमध्ये बसत नसते, ती अगदी आरामात बसते आणि दिसायलाही चांगलं दिसतं, एवढं काही खराब वगैरे दिसत नाहीत. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल आणि ट्रिक जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही जर ही ट्रिक जर वापरून बघितली तर नक्कीच तुमच्या कामी येऊ शकते. त्यानंतरची आपली दुसरी आणि खूप महत्त्वाची जी ट्रिप टिप्स होणार आहे ती म्हणजे कपडे शिवण्यासाठीची. आता बघू शकतात ज्या मोठ्या मोठ्या जीन्स असतात किंवा मोठे मोठे जे कपडे असतात जाडवाले, ते जर आपण शिवायला गेलो तर मशीनवरती काय होतं की काही लिमिटेड सुया त्या ठिकाणी दिलेल्या असतात. जे असे आपण जाडसर कपडे मशीनवरती शिवायला गेलो तर त्यामुळे काय होतं की ती सुई तुटते आणि आपलं मशीन देखील खराब होतं. अशा वेळेस आपण हे जे जाडसर कपडे जर कधी कुठे फाटले तर आपण त्याला हाताने शिवण्याचा ट्राय करतो. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच अशी युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात आपण ज्यावेळेस हाताने ज्यावेळेस हे जाडसर कपडे असतात ते असे शिवायला जातो तर त्यावेळेस काय होतं की त्यामधून ती सुई आरपार जात नाहीत किंवा असं करायला गेलं शिवायला गेलं की आपल्या हाताला देखील सुई लागण्याची खूप भीती या ठिकाणी असते. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हे जाडसर कपडे शिलाई मशीनचा वापर न करता कसे शिव शिवायचे आणि ते पण खूप कमी वेळेत कसे शिवायचे हे या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला बघू शकतात या ठिकाणी सुई आणि दोरा लागणारच आहे, पण त्याचबरोबर अजून एक घरातली वस्तू जी आहे ती म्हणजे गाळणी किंवा अशी चाळणी जी असते तुमच्याकडे ती तुम्हाला घ्यायची आहे किंवा चहाची चाळणी घेतली तरीही चालेल, परंतु स्टीलवाली जी चाळणी असते तीच आपल्याला घ्यायची आहे. प्लॅस्टिकवाली चाळणी बिलकुल चालणार नाही आहे, कारण आपल्याला या ठिकाणी सुईला जो शार्पनेस आणायचा आहे त्यासाठीच आपल्याला या गाळणीचा या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. आणि जो सुईचा जो समोरचा जो भाग असतो त्याला आपल्याला या गाळणीवरती म्हणजे मोठी कुठलीही गाळणी तुमच्याकडे असेल त्यावरती अशा प्रकारे थोडा वेळ घासून घ्यायची आहे. यामुळे काय होतं की जो सुईचा जो शार्पनेस असतो तो अगदी शार्प होतो आणि जी सुई आपली ज्या जाडसर कपड्यामधून लवकर टोचल्या जात नाही ती अगदी आरामात या ठिकाणी टोचल्या जाते. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही ही ट्रिक ज्यावेळेस ट्राय करशाल त्यावेळेस तुम्हाला याचा रिझल्ट नक्की कळेल. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल आणि ट्रिक जर आवडली असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. तर बघू शकतात अशा प्रकारे तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला आपण ही सुई या कपड्यांना शिवत होतो त्यावेळेस बिलकुल सुई टोचल्या जात नव्ह नव्हती, परंतु अशा प्रकारे जर शार्पनेस दिला तुम्ही तर बघू शकतात आप अगदी आरामात आपण हे कपडे जाडसर जाडसरचे कपडे आहे ते शिवू शकतो आणि ते पण खूप कमी वेळेमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि इतरांना देखील पाठवा.